नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे वीस सहा दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे LIVE स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथमदर्शनी पाहणी केली असता कालच्या तुलनेत दुपटी तिपटीने आवक फ्लावर कोबीची नारायणगाव मार्केटमध्ये आज पाहायला वाढलेली पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया LIVE लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये फ्लावर कोबीचे. फ्लावर
रुपये अकरा बारा पंधरा रुपये एकशे सोळा वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे पाचला मांडरी एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये तीन पाचला मांडरी पन्नास रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये तीन वाज हे रे.
पाचच घ्यायच्या मला पाच.
पाच रुपये किलो झाली फ्लावर, पाच रुपये किलो.
हे आवडी होती चवळी चवळी झाली का?
पन्नासला कोण आहे इथं? पन्नासला कोणती चवळी उसेट
दहा वीस तीस चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये एक्कावन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पन रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये पासष्ट रुपये अडुसष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये अठ्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद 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 रुपये
असं तिथंच आहे का अजून ती? काय आलंय नाना? एक काय
नऊ रुपये किलो झाली फ्लावर, नऊ रुपये किलो
नव्वद रुपये कोण आहे इथं? दिले ना चिठ्ठी दिली ना.
फ्लावर.
पुढे थांबा ना, सांगा ना मला.
हलका माल आहे.
हा फ्लावर झाल्यावर
चौपन्न चौकलशे
हा
हे दोनच लाईन आहे मला इथं. या दोन ते नाही आपलं.
चौपन्न
पाच पन्नास फ्लॉवर घेतो सराबर मार्केट भिकाला सोबत सराव पाहुणे सराव.
फॉर्म भरला. अरे बाळा, त्याच्यात समाधानी. मग बाजार काढे पाहिजे का नको?
चला ओ शेठ
हो काप रे, एवढं तर वकल एवढं.
नाही नाही पन्नास आहे. आणि बघ ना कुठं चाललाय काय तिकडे काय नाही कुठे काय नाही शाटे वेटकर कुठे इकडे ये.
इकडे आम्ही देऊ तुम्हाला देऊ.
धर.
सातगाव.
काळा घेऊ सगळ्यांना.
थोडा बाजार अजून थोडा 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 अजून एक थोडा थोडा म्हणजे गोर एखादा अर्धा असतो कुठे.
प्रत्येक कांद्याला का तीन गुणी फोडल्या प्रत्येक कांद्याला काळा घेऊ. नाही नाही प्रत्येक कांद्याला काळा. दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये हे बघा
हलका माल आहे, काळा डाग आहे मालाला.
वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, पाचला मात्र एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये. संदेश मार्का
सहा रुपये किलो झाली फ्लावर, सहा रुपये किलो.
पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये.
दे ना यांना.
चल रे बाळा,
अवधूत किती राहिल्या?
याला किती राहिले आज?
हा तीस बत्तीस रस्ते पस्तीस.
फक्त ना पस्तीस आणि तीन अडतीस.
हा हा चला पन्नास रुपये, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये मांडे सार्थक मार्का.
ए वन क्वालिटीचा माल आहे, चांगल्या क्वालिटीचा माल आहे. ऐंशी रुपये बीड झाले. आठ रुपये किलो झाली, आठ आठ रुपये किलो फ्लावर.
एकशे पन्नास रुपये तीन वार म्हणतो
कोबी कोबी पंधरा रुपये किलो झाली कोबी.
नमस्कार शेठ, बरं आहे ना?
हा
रुपये, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर म्हणजे एम मार्का.
फ्लावर सात रुपये किलो झाली फ्लावर, सात रुपये किलो
एकशे एक
फ्लावर. मोठं वक्कल आहे ते वणीच आहे.
एकशे एक एकशे एक.
किती? एकशे एक गोणींचं वक्कल आहे, एकशे एक. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
पुढे तुम्ही
हा जरा
ए विनोद, एकशे एकच आहे, चल.
चल एकशे एक वक्कल चल. मी वडापाव सांगतो आज.
गाडी ए पंख्या लट्टू तू काय लड्डू मुत्या बाबा आहे काय?
मोठं आहे
चल आपलं टॉपचे
एकशे वीस. काल पण तुम्ही येत होतो ना, एकशे पाच पाच
एकशे पाच. ते आपली कालची जाहिरात कुठे आली नाही?
आले ना, रोज असते
मग तुम्हाला जाहिरात पाठवू ना
जाहिरातीचा टिंगलीचा विषय चाललाय काय.
स्टेटस स्टेटस.
बंद, एक मिनिट बंद कर. तीस रुपये,
मग काय तू काय खांद्या होणार का?
हलका माल आहे,
रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये,
माल हलका आहे. एकशे एक गुणींचं वक्कल आहे. थोडा करपा आहे मालाला, काळा डाग आहे, थोडा पावसामुळं प्रॉब्लेम आहे.
माल भारी आहे रे.
एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर
काहीतरी कोड कर मग, काहीतरी कोड कर मग.
मला माहिती मी आज होतो
रुपये, पंच्याहत्तर रुपये,
खोड करणार, थांबा, खोड करणार काय ना काहीतरी.
चालते का? एकशे एक आहे,
फक्त अडकवा जर नाही सोडीन तर मग बोला.
एकशे एक आहे, जागा मारणार वाकल्याला वक्कल भावाला भाव. एकाहत्तर रुपये आले तो माल चांगला आहे.
पेट्रोल
चला एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये देऊ, एकाहत्तर रुपये तीन वार
शिवाय दिल्या दिल्या मी काय करणार? सात रुपये किलो झाली फ्लावर, सात रुपये किलो. एकशे एक गुणींचं वकल होतं.
रुपये ऐंशी नव्वद शंभर रुपये. हा एखादा तिकडे बघ, एखादा
सांगितलं ना, माल टॉप आहे, चिकनाल सारखा माल आहे.
शंभर रुपये, शंभर एकशे एक रुपये सुट्टा माल चिकले एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये पाच रुपये, एकशे पाच रुपये दहा रुपये, एकशे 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 दहा रुपये अठ्ठावन्न नंबर.
एकशे दहा रुपये दहा किलो झालं
साठ रुपये, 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 साठ रुपये मांडे विनोद मार्का.
फ्लावर.
किती?
अठरा आहे, अठरा.
दहा पंधरा वीस रुपये, तीस चाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये अठ्ठावन्न नंबर.
सहा रुपये किलो झाली फ्लावर, सहा रुपये किलो.
किती ते?
कोबी
शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, चार मान एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे पंधरा वीस रुपये, एकशे वीस एकवीस रुपये. बोलतो म्हणला हे बोलते काय तुला? एकशे एकवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये तीन वा दे रे.
साडेबारा रुपये किलो झाली कोबी.
दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर एकशे एक रुपये, एकशे एक पाच रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, मला बघा ना पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस एकवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये जी के मार्का.
कोबी तेरा रुपये किलो झाली कोबी.
आहे ना,
फ्लावर
पावसामुळे तुमची आपली बंद झाले.
हे बघ त्याला पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये संदेश मार्का.
मी नाही बोलावलं, मी मी कायला बोलू?
साठ रुपये, साठ रुपये. ए
त्याचं होते
फ्लावर
घरचं मॅटर त्याचं.
साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, चाल एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये. विनोद छापेला उकलेला आहे एकदम मोठे मोठे कांदे. बिगर स्पॉटचं एक पण वक्कल नाही अख्ख्या मार्केटमध्ये मला
आहे ना.
तिथे एकशे चालतं.
जिके कापऱ्यांना लय जपतो भाऊ.
सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.
जिके जिके
कटिंगला वक्कल आहे, कटिंगला कटिंगला वक्कल आहे.
चांगलं वक्कल आहे विनोद खरंच.
गाडी जागा ना होणार नाही काय
बैलवाला या माल
साईज
मला आहे ठीक आहे.
एवढा भारी माल तुला
मोठी साईज आहे ना.
चंगाई मामा.
चांगले मो- भोंगळे काय रे, मी तर भोंगळे ऐकतो तर कधी चांगले ऐकतो.
ए बंद कर रे शूटिंग.
एडिट कर बा, एडिट कर.
कॅमेरा नाही आला तुमच्या?
वन नाही ठेवतात का मोबाईल चालू असल्या तुला?
कॅमेरा नाही आला विनोद भाऊ, नका टेन्शन.
ते नाही तुला ते एडिट करतात घरी गेले.
चला पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीन वार पी आर मार्क आहे. हे शिके तुला मांडले नाही, तुलाच मांडतो हे पण.
कोबी.
हे शिके हे बघ, हे पण तुला मांडतो. आज तिला घेतले तो हे जोडीत माझं.
कोबी.
येस ओ सिके, ओ सिके, कुबी कुबी.
कोण वकील इकडे या. इकडे एक कोबीच वकील घ्या.
तेच वक्कल आहे.
हा
हा राहू दे त्याला, मांडा सचिन मार्का.
हेच वक्कल तो घेतले. हा तिकडे ते येतोय बॉस माणसं.
हे सचिन दोनशे रुपये घेतलं बरं का.
काय गाणी झाली. एकच आहे, त्याने घेतले तिकडे वाजलं तिकडे.
ते काय आहे सचिन?
मोठं वक्कल आहे कोबीचं, बघा काय बाजारावर भेटतोय.
हे काय वकील यांचं घेतलं नाही मी.
काय झालं?
नाही काय मानले तिकडे, काय म्हणतो
माडगा असू दे तुला एकशे एक रुपये.
तर त्यांनी काय वाढू दे तुला जे का पण ते वाढ बळ चारू नको. त्यांनी दोनशे मांडले, तो दोनशे मांडले.
मग तोच घेतलाय ना तिकडे. एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये कोबी लय भारी.
कोबी.
एकशे वीस रुपये झाले.
ते नाही, ते वेगळं.
चांगला माल आहे.
काय आहे का नाही त्यात काय क्वालिटी क्वांटिटी ते बघा ना, मध्ये काय छाटून छाटून भरलेली.
फ्लो फ्लो मध्ये लय पुरलं ते.
काय नाही एवढं, काय नाही.
मार शंभर चल.
एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, चांगली कोबी. एकशे एकवीस रुपये. ए गोरदार बाजूला काय काय टाकते हिशोबाने सांगितले काय
त्या बाजारात तुम्हाला काय
घे परत चल, घे परत.
हा एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये. चालते का? तो घेतलाय ना तिथं. नाही तुला घ्यायची.
म्हणलं का तू बाजारे दोनशे
मार तिके, मार तिके.
एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये मांडे चिक्के मार्का मांडे.
कोब्या आले बाजारे.
बारा रुपये किलो झाली कोबी, बारा रुपये किलो.